मैं दूसरी बार आती हूँ, दिन में एक बार आती हूँ।
हाँ, तो गाड़ी की व्यवस्था भाई जी नहीं आ रहे?
इथे तुम्हाला यायचंच आहे.
हाँ, तो कल्याण से गाड़ी मिल जाएगी ना?
अरे, तेव्हा पण मी देवळात गेली ना, आई गेली. थोडा थोडा वाढा जरा आम्हाला. मला नाही, त्या पण एवढं नाही.
फिर आप 6:30 तक वहाँ पहुँच जाएंगे.
मला
मुझे इतना नहीं चाहिए, चाहिए तो मैं दूसरी बार ले लूंगी भैया, लेकिन ये थाली में उठा
हेलो, हेलो.
मुझे थोड़ा सा ही देना बेटा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता काचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरून नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकोबा राया की जय.
गुरुदेव दत्त. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांनी थांबा. आणखी एक प्रार्थना मी म्हणतो, माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायची. वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते, सहज स्मरण होते, आपुल्या बांधवांचे, आपुल्या बांधवांचे, कृषीवल कृषी कर्मी, कृषीवल कृषी कर्मी, राबती दिन रात, राबती दिन रात, श्रमिक श्रम करोनी, श्रमिक श्रम करोनी, वस्तू ह्या निर्मितात, वस्तू ह्या निर्मितात, करुणी स्मरण त्यांचे, करुणी स्मरण त्यांचे, अन्न सेवा खुशाल, अन्न सेवा खुशाल, उदरभरण आहे, उदरभरण आहे, चित्त होण्या विशाल, चित्त होण्या विशाल. भारत माता की करो योग, रोड योग, करो योग,
जय.
रोड योग.
अन्नदाता की जय. अन्नदाता.
बस, बंद करा, बंद करा, बंद करा. नमस्कार, मी Nitin Modhave. मी आहे श्री मलंगगडावरती आणि मलंगगडाच्या थोडं खाली आलं की इथे दुर्गामाता मंदिर आहे. खूप छान परिसर आहे. इथे तुम्हाला हे बघू शकता, आमची संपूर्ण पतंजली टीम, पतंजली योगा समिती कल्याण, कल्याणची टीम या ठिकाणी दर्शनासाठी आलेली आहे. हा एक आमचा ट्रेक आहे, वरती मलंगगड आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
परेश पाटील.
पतंजली योग समितीचे योग शिक्षक आहेत परेश सर आणि संपूर्ण योग शिक्षक, महिला योग शिक्षिका आणि या ठिकाणी आलेले आहेत. आपण संपूर्ण कल्याणमध्ये फ्री योगा क्लास घेतो आहे. संपूर्ण म्हणजे मोठी सेवा चालू आहे. एकही रुपया न घेता योगा शिकवतो, योगा करून घेतो लोकांकडनं. आज आपलं प्लॅनिंगचं कसं आहे आजचं काय?
आजचं प्लॅनिंग असं आहे की श्री मलंगगड इथं पायथ्यापासून आपण चढलेलो आहोत आणि जवळजवळ अजून एक अर्ध्या तासाचं ट्रॅकिंग आपलं बाकी आहे अजून. आणि तिथून पूर्णपणे ट्रॅकिंग झाली, आपण पुन्हा एकदा पायथ्याशी गेलो की मग तिकडे गेल्यानंतर आश्रम आहे, गोशाळा आहे. शाळेचं नाव सध्या माहीत नाही, परंतु तिथे गेल्यानंतर आपल्याला तिथं एक दिवसाचं निवास करायचं आहे.
अरे वा, छान.
निवास केल्यानंतर रात्री खूप गंमत जम्मत, छोटे छोटे जे काही योगविषयक आपले खेळाचे कार्यक्रम असेल ते आपण घेणार आहोत.
हां हां हो.
आणि रात्रीचं जेवण झाल्यानंतर सकाळी पहाटे पहाटे उठल्यानंतर आपण योग शिबिर किंवा आपल्यामध्येच एक छोटंसं योगाचं आपण तिथं हे प्राणायाम जे आसनं आहे ते आपण घेणार आहोत. त्यानंतर साधारणतः 10-10:30च्या दरम्यान आपण तिथून निघणार आहोत.
आता श्रीमलंग गडावर गेल्यानंतर आपलं स्थान कुठे आहे तिथे नेमकं?
अजूनपर्यंत मलाही कल्पना नाही.
ते श्री दत्त मंदिर आहे एक वरती.
हा, एक आहे असं मी ऐकलेलं आहे, परंतु माझं इथे येणं हे पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळे
दत्त मंदिर. म्हणजे खूप लोक ना येतात मलंगगडावरती, भेट देतात, पण त्यांना दत्त मंदिराबद्दल काही माहिती नाही आहे.
बरोबर आहे.
आता आम्हाला दोन ती लेडीज भेटलेल्या खाली इथे, ते त्यांनी सांगितलं की तिथे जाऊन अवश्य भेट द्या दत्त मंदिर. तिथे पुजारी एक, ते गेल्या गेल्या पहिले चहा देतात प्रत्येकाला.
बरोबर.
प्रत्येकाला चहा पाजतात. आणि आज तर आपल्याला तिथे जेवायचा योग आहे, आपण तिथे जेवण करणार आहोत. खूप छान.
आता पण आपण इथं कुठं आलेलो आहोत? आपण मलंगगडाच्या जवळजवळ निम्म्या भागावरती आलेलो आहोत आणि तिथे इथं कालिका मातेचं मंदिर आहे आणि सुंदर असं मातेचं दर्शन आपण घेतलेलं आहे.
खूप छान दर्शन घेतलं.
खूप छान बरं वाटलं. आणि वरती गेल्यानंतर श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे, तिथे सुद्धा भगवान विष्णू, महेश आणि शंकर असं आपण म्हणतो की गुरुदेव दत्तांचं असं एक स्थान इथं आहे.
अरे वा.
ते नक्कीच आपण जाऊ आणि दर्शन घेऊया.
ओके, धन्यवाद, धन्यवाद सर. खूप छान. इथे गोसेवा चालू आहे मंदिरामध्ये. ओमजी नमस्ते. योग शिक्षक आहे आपल्यासोबत संतोषजी. नमस्कार कविताताई. नमस्कार ओमजी, कशा आहात? आजची ट्रेक कशी वाटली तुम्हाला? आपल्या पतंजली योग समिती तर्फे आपण आलेलो आहोत.
एकदम भारी. पहिल्यांदा मलंगगड चढले.
वा.
इथे पहिलं असं वाटायचं की बाबा इथे मुस्लिम लोकांचेच ते बाबांची थडगी असेल, पण इथे आल्यावरती दुर्गा माता मंदिर एवढं छान, दत्त मंदिर आहे.
हा, हा, हा. दत्त मंदिर आहे, आणि आपल्या नाथांच्या नाथांचं स्थान आहे.
आता नाथांचं मलंगनाथांकडे जायचं, ज्यांच्या नावाने.